आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज मी इथं काटाळू वांगे घेतलेले आहेत. हे वांगे चवीला खूप छान लागतात. ह्या वांग्याचे पहिल्यांदा काय करायचं, देठ काढून घ्यायचे आणि त्याचे चार भाग करून घ्यायचे आणि त्यामध्ये पाहायचं किडे आळ्या काय आहेत का, वांगे किडके आहेत का, अशा पद्धतीने सर्व वांगे चिरून घ्यायचे आणि पाण्यामध्ये घालायचे की जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. आणि इकडं काय करायचं, गॅस पेटवून घ्यायचा आणि त्यावर तवा मांडायचा आणि तव्यामध्ये दहा बारा हिरव्या मिरच्या, एक लसणाची गड्डी सोलून घेतलेला लसूण घालून ते तेलामध्ये छान तळून घ्यायच्या हिरव्या मिरच्या आणि लसूण चांगले असे डाग पडणेपर्यंत लसूण आणि मिरच्या तळून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. आता मिरच्या तळून झाल्याच्या झाल्या त्या आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊयात. आता जे तेल शिल्लक राहिलं आहे त्या तेलामध्ये हे आपण जे वांगे चिरून घेतले होते ना, ते वांगे तळून घ्यायचे आहेत. सगळे वांगे त्या तेलामध्ये तळून घ्यायचे आणि ते छान वाफवण्यासाठी त्याच्यावर काय करायचं, प्लेट मांडून घ्यायची आहे. आणि आता काय झालं, एका साईडनी हे वांगे छान तळून निघालेले आहेत, पण आता आपण त्याची उलटी पालटी करून घेऊया. उलट पालट केल्याच्या नंतर पुन्हा ताटली त्याच्यामध्ये पालती घालायची आहे त्याच्यावर, की जेणेकरून वांगे छान तळून तर निघतीलच पण छान वाफूनही निघतील. आता वांगे छान वाफून निघालेले आहेत, ते आता तुम्ही पाहू शकता त्यामध्ये उलटणं सहज असं जाते आणि ते सहज शिजलेले ते आपल्याला जा दिसते. आता त्यामध्ये लसूण, तळलेला लसूण आणि तळलेली मिरची घालायची आहे आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचे. मीठ घातल्याच्या नंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि ते फुलपात्रीच्या किंवा तांब्याच्या साहाय्याने चांगलं तव्यामध्ये रगडून घ्यायचं. आत्तापर्यंत तुमच्या लक्षातच आला असेल की आपण आज वांग्याचा ठेचा बनवतोय. हिरवी मिरची घालून वांग्याचा ठेचा, हा ठेचा चवीला एकदम अप्रतिम लागतो. नंतर पुन्हा ते रगडून झाल्याच्या नंतर पुन्हा तवा गॅसवर मांडून घ्यायचा आहे, त्यामध्ये जिरं घालायचं आहे, नंतर मसाला घालायचा. आप तुम्हाला जो आवडेल तो मसाला तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. मसाला घालायचा. मसाला घातल्यानंतर हिरवीगार कोथिंबीर घालायची चिरून घेतलेली आणि नंतर थोडंसं तेल घालायचं आणि त्या तेलामध्ये हा केलेला ठेचा छान परतून घ्यायचा.
हा वांग्याचा ठेचा तेलामध्ये छान परतून घ्यायचा. हा ठेचा खायला खूप छान लागतो, चवीला खूप टेस्टी असा लागतो हा ठेचा. तुम्हाला आपला आपला वांग्याचा ठेचा तयार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.